एके दिवशी महाराजांचा राज्याभिषेक दोन महिन्यावरती आला होता, जानेवारीचा महिना, आणि एके दिवशी प्रतापराव गुजर एके ठिकाणी बसले होते. त्यावेळी एक सरदार पळत आला, हुजूर, ओ हुजूर. त्या सरदार हा त्या बेलोल खानाकडे काम करायचा, पण काम कोणाचं? शिवाजी राजाचं करायचा. त्या सरदाराचं नाव बहिर्जी नाईक. नाईक म्हणतात, राव तो भेलोल स्वराज्यावरती आक्रमण करायला निघालाय, अडीच लाखाची फौज, राजांचा राज्याभिषेक जवळ आलाय, राव काहीतरी करा. आणि प्रतापरावांनी हे ऐकलं, प्रतापरावांनी आपला घोडा काढला आणि प्रतापरावांनी आपलं सैन्य थेट त्या भेलोल खानाच्या छावणीवरती घातलं. आणि खुले आम कट्टल, हर ब्रावो हर ब्रावो. पण प्रतापरावांच्या समशेरी समोर भेलोल खानाचं बळ तोकडं पडलं आणि भेलोल खान गिरफ्तार झाला. भेलोल खानानं प्रतापरावांचं पाय पकडलं, म्हणतो, राव एक बार माफी द्यावी, ओ राव एक बार माफी द्यावी, उभ्या आयुष्यात तुमच्या स्वराज्याकडे कधी बघणार नाही, माझ्या बायका पोरांना बघून फक्त एकदा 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 जिवंत सोडा. मराठी माणसं प्रेमानं बोलवल्यावरती अंगावरती कापडे काढून देणारे आमची जातो. या प्रतापरावांनी भेलोल खानाला जिवंत सोडला. ही खबर महाराजांना कळाली आणि महाराजांनी राज्याभिषेक सोहळ्याच्या चार दिवस अगोदर प्रतापरावांना एक पत्र पाठवलं आणि प्रतापरावांना म्हणतात, राव, ओ प्रतापराव, तुम्ही कसली सेनापतीगिरी केली? तुम्ही सेनापतीगिरी नाही, तुम्ही तर ही शिपाईगिरी केली. राव, भेलोल खानाचं मस्तक छाटल्याशिवाय मला तुम्ही तोंड दाखवायचं नाही. प्रतापरावांना वाईट वाटलं, महाराजांचं स्वप्न आपण बिस्कटलं. अहो राव, तो भेलोल खान सापाची जात, आज ना उद्या फिरून दंश करणारच. नाही नाही राव, त्याची गर्दन कापल्याशिवाय मला तोंड दाखवू नका. आणि डोक्यात एकच स्वप्न, महाराजांनी सांगितलंय गर्दन कापल्याशिवाय तोंड दाखवायचं नाही. प्रतापराव एका ठिकाणी शांत बसले होते, महाराजांचा राज्याभिषेक सोहळा चालू आहे, पण प्रतापराव राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित नव्हते. सरसेनापती स्वराज्याचे राज्याभिषेक सोहळ्याला नाहीत. एके दिवशी सायंकाळी दीड वाजता प्रतापराव एके ठिकाणी निसरीच्या खिंडीच्या जागे शेकोटी करून पेटवत बसले होते. त्यावेळी एक सरदार पळत आला आणि म्हणतो, राव, ओ राव, तो भेलोल खान परत या स्वराज्यावरती आक्रमण करायला निघालाय. प्रतापराव उठले आणि कोण कोण सोबत येणार? एक उठला विठोजी शिंदे, त्याच्यासोबत पाच मावळे उठले आणि साते मावळे घोड्यावरती बसले. प्रतापरावांनी एकदा भेलोल खानाच्या छावणीकडे बघितलं आणि घोडा ताणला. सात मराठे दीड लाखाच्या फौजेवरती तुटून पडले. अरे उगाच म्हणत नाहीत, जगात सगळ्यांचा नाद करा, पण रणांगणावरती तलवार घेऊन उतरलेला मराठ्यांचा नाद करायचा नाही. सात मराठ्यांनी भेलोल खानाला काळीच बंद करून ठेवलं, पण बळ तोकडं पडलं आणि प्रतापराव गुजर गिरफ्तार झाले.
बहलोल खान जवळ आला, त्यानं आपली लखलखी नंगी तलवार बाहेर काढली. प्रतापरावांना बघितलं, तलवार वर काढली, सप्प करण्यात तलवार चालवली. प्रतापरावांची गर्दन मातीमध्ये खाली पडली. प्रतापरावांच्या डोळ्यातनं एक वाफ निघाली. वाफे बरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा प्रतापराव सांगत गेला, अरे सांगा सांगा माझ्या राजाला, तुमचा प्रतापराव मातीत नाही मेला, तुमचा प्रतापराव मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, मातीसाठी मरणारे फक्त छत्रपती शिवरायांचे मावळे असतात, हे सांगत गेला. संपला प्रतापराव नावाचा अध्याय संपला. कवी कुसुमाग्रज एके ठिकाणी म्हणतात, दगडांवर दिसती अजून येथल्या टाचा, दगडांवर दिसती अजून येथल्या टाचा, ओढ्यांवर तरंगे अजून रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजून मेघ मातीचा, अद्याप वीरांनी कोण वाऱ्यावर गात, वेड्यात मराठे वीर दौडले सात, वेड्यात मराठे वीर दौडले सात. सात मराठ्यांनी जीवाची बाजी केली, पण प्रतापरावांसाठी सोबत सोबत मरेपर्यंत सोबत दिली. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक नियम काढला, सैन्यामध्ये कोणी मरू देत, कोणी कोणी मरू देत, त्या सैनिकांमध्ये मेलेल्या त्या सरदाराची पोरं त्याच्या जागी नोकरीवरती घ्यायची. आजही सरकारी याच्यामध्ये एखादा माणूस जर सरकारी खात्यात काम करत असला आणि ऐनमध्येच तो कधीतरी मेला तर त्याच्या पोराला त्याच्या जागी घेतलं जातं नोकरीवरती. अनुकंपाखाली घेण्याची योजना या मातीमध्ये पहिल्यांदा जर कुणी चालू केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. ह्याची अडवा त्याची जिरवा ही योजना आम्ही पहिल्यांदा चालू केली. तुम्हाला माहिती आहे का हो, या महाराजांनी हे स्वराज्य उभा केलं, पण कुठल्या किल्ल्यावरती केलं? कुठल्या किल्ल्यावरती केलं? रायगड. महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव काय? शिवनेरी. पोरांनो, पुष्पा पिक्चर बघितला का? झुकेगा नाही साला, झिंग झिंग. आरची कुठल्या गाडीवरून बसून येते? जोरात बोलायचं, कुठल्या? बुलेट. हा, मग पोरांनो मला सांगा, मासाहेब जिजाऊंच्या आईचं नाव काय रे? नऊ गुरुवारचा प्रसाद आहे सगळा. ती पण सगळ्या पुरी सांगते, हे कार्यकर्ता आमचं असंच. आपल्या पोरांना इतिहास माहिती नसावा. गहू पेरून कधी ज्वारी उगवले बघितले? जुंधळे पेरून कधी मका उगवले बघितले? जे पेरणार आहे ते उगवणार आहे. अरे महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव शिवनेरी, आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय. हे दोन शब्द तयार केल्यावरती एक शब्द तयार होतो, त्या शब्दाचं नाव म्हणजे शिवराय. पण पोरांनो, शिवनेरीपासून रायगडापर्यंत जाण्याचा प्रवास सोपा होता का? नक्कीच नव्हता. अनेकांनी समर्पण केलं या मातेसाठी. रायगड किती लोकांनी बघितलं? हात वरती करा.
बघा किती लोकांनी बघितलं, हात खाली करा. गोव्याला किती लोक गेलती? रात्री आधी पाठवल्या मला, तिकडे बरं झालं सुचते बरं, लोणावळा, खंडावळा, गोवा. ताईंनो, या भावाचं एक वाक्य घेऊन जावा, लग्न झाल्यानंतर आयुष्यात कुठं जा अगर न जा, लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्याला फक्त एक सांगायचं की बाबा कुठं नेऊ नकोस, आयुष्यात फक्त एकदा मला छत्रपती शिवरायांचा रायगड पहिल्यांदा दाखव. रायगड का बघायचा, रायगड का बघायचा, आपल्या पोरांना रायगड का दाखवायचा, का दाखवायचा माहितीये? जगातला एकमेव इंजिनियर आहे, जगातला सर्वोत्कृष्ट इंजिनियर, ज्यानं स्वतःच्या वास्तूची गॅरंटी त्या रायगडावरती दिली. रायगडावरती जायचं, आपण काय बघतो, शिवरायांची हत्तीशाळा, शिवरायांची तोफशाळा, शिवरायांची घोडशाळा. इथून पुढं रायगडावरती गेल्यावरती एक गोष्ट बघायची, जगातला सगळ्यात मोठा इंजिनियर ज्यानं स्वतःच्या वास्तूची गॅरंटी दिली. तुमच्या इंजिनियरला माहिती आहे का, घरला फोन लावून विचारा घराची गॅरंटी किती वर्ष देणार आहे, देतोय का बघूया. दिलं तर आजचं पाकिट तुम्हाला नाही देत, पण महाराजांनी दिले. कुठे दिले? रायगडावरती जायचं, महाराजांच्या समाधीपाशी उभा राहायचं आणि पाठीमागच्या बाजूवरती बघायचं, दगडावरती जगातल्या सगळ्यात मोठ्या इंजिनियरनं वॉरंटी कार्ड दिलंय. मी नाही म्हणत, महाराज म्हणतात. काय म्हणतात? याव चंद्र दिवा करोती. म्हणजे काय, जोपर्यंत या पृथ्वी तलावरती चंद्र आणि सूर्य असेल तोपर्यंत रायगडाचा पत्थर आणि पत्थर आणि रायगडाची प्रत्येक वास्तू टिकेल. कुठपर्यंत? चंद्र सूर्य असेल तोपर्यंत. तुम्ही म्हणणार सोपायले, ही कुणी गॅरंटी देतं? नाही हो, महाराज तिथं नाही थांबलेत. महाराजांनी शौचालयाचा शोध लावला. आज जे शौचालय वापरतो ना, या हिंदुस्थानात पहिल्यांदा शौचालय बांधण्याचं काम हे कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केले. अमिताभ बच्चनचा घसा बसला हर घर शौचालय हर घर शौचालय करून, पण आमच्या टाळक्यात त्याची काही रेंज गेली नाही. महाराजांनी शौचालय बांधले. किल्ल्यावरती नव्हे, समुद्रामध्ये. सिंधुदुर्ग किल्ला कधीतरी बघून या. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती विष्ठेचं डिकम्पोजिशन पाण्यात कसं करायचं, एकच तंत्र एकाच राजाला जमलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवलं. एका पोरला मी सहज प्रश्न विचारला की बाबा सिंधुदुर्ग ताईंनो किल्ला कधीतरी बघा, त्या किल्ल्याच्या बाजूनं साईडनं सगळं खारं पाणी आहे आणि किल्ल्याच्या बरोबर मध्ये विहिरीमध्ये कसलं पाणी आहे? गोड पाणी. हे कुठून येतो? मी म्हटलं कसं काय झालं? ते बारा वर्षाचं पोरग लगेच म्हणते, दादा शिवाजी राजाकडे जादूची कांडी होती. मी म्हणलो दादा शिवाजी राजाकडे जादूची कांडी नव्हती, शिवाजी राजाकडे विद्येची कांडी होती. जगात पहिल्यांदा रेन वॉटर हार्वेस्टिंग याचा शोध जर कुणी लावला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पहिल्यांदा लावला. पडणाऱ्या पावसाचं पाणी विहिरीमध्ये साठवायचं आणि साठवलेलं पाणी पिण्यायोग्य कसं करायचं, या जगाच्या मातीमध्ये फक्त छत्रपती शिवरायांना जमलं. हे ध्वनिक्षेत्र नव्हते त्यावेळी, हे बोलण्याचं साधन नव्हतं. अफजल खान आलाय, व्हॉट्सअप केले खाली उतरा म्हणून नव्हतं. महाराजांनी कसं एकमेकाला संदेश दिले हो?
आपण लगे म्हणतो की य चौका दावतो तुला मेसेज करून, नव्हतं त्यावेळी. महाराजांनी काय केलं? तानाजी मालुसरेंना सांगितलं, तानाजी कोंढाणा घ्यायला चाललाय, एक काम करा, कोंढाणा जिंकल्यानंतर मावळ्यांना सांगा की किल्ल्यावरती लाल धूर करायला. महाराज राजगडावरती आहेत, महाराजांना स्पष्ट दिसतंय मावळ्यांनी किल्ला जिंकलाय. स्वराज्यामध्ये एखादं आक्रमण आलं लांबनं, त्यावेळी औरंगजेब ज्यावेळी स्वराज्यावरती आला त्यावेळी पहिल्यांदा काय केलं? काय केलं आपल्या मावळ्यांनी? काय केलं? रायगडावरती पांढरा धूर केला. पांढरा धूर म्हणजे काय? तर स्वराज्यावरती एखादं संकट आले म्हणजे रायगडावरती पांढरा धूर केला तर रायगडावरचा पांढरा धूर बघून तो राजगडावरती केला जायचा, परत राजगडावरचा पांढरा धूर बघून तो प्रतापगडावरती केला जायचा, परत प्रतापगडावरती पांढरा धूर तो प्रतापगडावरचा पांढरा धूर बघून तो खेळण्यावरती केला जायचा, परत खेळण्यावरती पांढरा धूर खेळण्यावरचा पांढरा धूर बघून तो अजिंक्य ताऱ्यावरती केला जायचा, परत अजिंक्य ताऱ्यावरती पांढरा धूर अजिंक्य ताऱ्यावरचा पांढरा धूर बघून तो पन्हाळ्यावरती केला जायचा, परत पन्हाळ्यावरती पांढरा धूर परत पन्हाळ्यावरचा पांढरा धूर बघून तो दातेगडावरती केला जायचा, परत दातेगडावरती पांढरा धूर दातेगडावरचा पांढरा धूर बघून तो सामानगडावरती केला जायचा, परत सामानगडावरती पांढरा धूर सामानगडावरचा पांढरा धूर बघून तो सिंधुदुर्ग किल्ल्यावरती केला जायचा, परत सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पांढरा धूर सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा पांढरा धूर बघून तो विजयदुर्ग किल्ल्यावरती केला जायचा, परत विजयदुर्ग किल्ल्यावरती पांढरा धूर. तीनशे पासष्ट किल्ल्यांवरती दोन तासाच्या आत मेसेज जायचा की महाराजांच्या स्वराज्यावरती काहीतरी दुःखद घटना घडणार आहे. एकमेव राज्य महाराजांचं राज्य, हे महाराजांनी शक्य सहज शक्य तुमच्या माझ्यासाठी करून दाखवले. या राजाचे गड किल्ले बघितले पाहिजेत. एकदा अमेरिकेचे पंतप्रधान भारत भेटीला आले होते आणि आल्यावरती भारतातल्या गाईड्सनी त्यांना विचारलं, सर तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असले ताजमहाल दाखवू का सोन्याचं प्रतीक असले गोल्डन टेम्पल दाखवू? त्यावेळी अमेरिकेचे पंतप्रधान म्हणाले, ना मला तुमचं सोन्याचं टेम्पल बघायचं आहे, ना मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असले ताजमहाल बघायचं आहे, मला फक्त माझ्या देशामध्ये ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा आयुष्यात फक्त एकदा रायगड बघायचा आहे, फक्त एकदा रायगड बघायचा आहे. अहो, मुस्लिम धर्माचा सण असतो ईद, ती लोक त्यांच्या अल्लाला फार म्हणतात. म्हणजे बघा ना, मुस्लिम धर्मातली लोक एकदा तरी कुठं जातात? हजला जातात. म्हणजे मुस्लिम धर्माच्या लोकांचं हजला गेल्याशिवाय जसं आयुष्याचा त्यांचा अर्थ पूर्ण होत नाही, तसं प्रत्येक मराठ्याचं आयुष्यात एकदा तरी रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. जगात साडेतीन शक्तीपीठ आहेत. किती शक्तीपीठ आहेत? साडेतीन शक्तीपीठ आहेत. पण त्याचबरोबर या जगात दोन प्रेरणापीठ सुद्धा आहेत बरं का. पहिलं प्रेरणापीठ ते म्हणजे छत्रपती शिवरायांची समाधी असलेले रायगड, आणि दुसरं प्रेरणापीठ ते म्हणजे छत्रपती संभाजी राजांची समाधी असलेली वढू बुद्रुक तुळापूर.
या दोन गोष्टी ठिकाणी आपण गेलं पाहिजे. त्यावेळी महाराजांचा समृद्ध वारसा, महाराजांचा इतिहासाचा वारसा तुमच्या माझ्यासमोर उभा राहील. गडकिल्ले का बघायचे? मी मध्यंतरी एका देशात गेलो होतो आणि एक माणूस मला म्हणाला की दादा, तुझ्या देशातल्या महाराजांनी गडकिल्ले बांधले, पण तुझ्या देशातल्या माणसाला एकही महाल बांधायचा जमला नाही. मी म्हणलो बरोबर आहे बाबा, माझ्या महाराजांनी एकही महाल बांधला नाही. माझ्या महाराजांनी तीनशे पासष्ट गडकिल्ले बांधले. महाल ही कुणी बांधली तर शहाजी महाराजांनी बांधले. लाल महाल शहाजी महाराजांनी बांधला. छत्रपती शिवरायांनी उभ्या आयुष्यात एकही महाल बांधला नाही. म्हणलं बरोबर आहे, माझ्या राजानं एकही महाल बांधला नाही, पण माझ्या राजाने तीनशे पासष्ट गडकिल्ले बांधले. अरे तुझ्या देशातल्या राजांनी गडकिल्ले बांधले नाहीत, तुझ्या देशातल्या राजांनी महाल बांधली आणि त्यांनी त्या महालामध्ये दिवसा बायका नाचवल्या. माझ्या राजानं एकही महाल बांधला नाही, माझ्या राजानं तीनशे पासष्ट गडकिल्ले बांधले आणि या गडकिल्ल्यांच्या जोरावरती या हिंदुस्थानातल्या बायका वाचवल्यात. तुझ्या तुझ्या देशातल्या राजांच्या महालातनं दिवसा दारूचे पाट वाहिलेत. तुझ्या देशातल्या राजांच्या महालातनं दिवसा दारूचे पाट वाहिलेत. माझ्या देशातल्या राजाच्या गडकिल्ल्यातनं दिवसा रक्ताचे पाट वाहिलेत. अरे तुझ्या देशातल्या राजांच्या महालांमध्ये दिवसा घुंगरांचे आवाज आलेत. माझ्या देशातल्या राजांच्या महालांमध्ये घुंगरांचे नाही, तलवारींचे आवाज आलेत. अरे तुझ्या देशातल्या राजांची महालं सुंदर आहेत, माझ्या देशातल्या राजांचे गडकिल्ले पडलेत का? जेव्हा जेव्हा तुझ्या देशातल्या महालांवरती आक्रमण झाली तेव्हा तुझ्या माणसांनी माना वाकवल्या आणि भिंती वाचवल्या. माझ्या देशातल्या गडकिल्ल्यांवरती जेव्हा जेव्हा आक्रमण झाली, आमच्या मावळ्यांनी माना नाही वाकवल्या, छात्या फाकवल्या. चल ये. एक एक माणूस या मातीसाठी लढलाय, त्यावेळी या मातीला लाल रंग प्राप्त झालाय. इथला एखादा ढेकूळ उचला आणि तो पाण्यावरती टाका, त्या पाण्यावरती आलेला लाल तरंग या मातीसाठी दिलेला बलिदान असला मर्द मराठ्यांचा असेल, मावळ्यांच्या रक्ताचा असेल. पण ही गोष्ट कधी बघत नाही. जर तुम्ही गडकिल्ले नाही बघितले आजोबा, दहा वर्षानं तुमची पोरं तुमच्याकडे येणार आणि म्हणणार, पप्पा ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरी मला दाखवा ना. ज्या किल्ल्यावरती महाराजांनी अफजल खान नावाचा बोकड दोन मिनिटात ठोकला तो प्रतापगड मला दाखवा ना. ज्या किल्ल्यावरती महाराजांची समाधी आहे तो रायगड मला दाखवा ना. चित्रात दाखवावं लागेल, हा शिवनेरी, हा रायगड, हा प्रतापगड. असं होऊ नये जर असं वाटत असेल तर आजच मोठा विचार करा. एकदा तरी आयुष्यात महाराजांचे गडकिल्ले बघा. आता आमची पोरं म्हणतात, हा प्रत्येक किल्ल्यावरती रोपवे केला पाहिजे का, सत्तर वर्षाच्या नंतर आमच्या लोकांना चालायला येत नाही. अरे बाबा, सत्तर वर्षाच्या नंतर किल्ले बघायचे नसतात, वारी करायची असते. आणि सत्तर वर्षाच्या अगोदर मर्द मावळ्यासारखं छत्रपती शिवरायांचे किल्ले बघायचे असतात. किल्ले जगले पाहिजेत. जर किल्ले नाही जगले, येणारी पिढी विचारेल, खरंच छत्रपती शिवाजी महाराज या मातीत होऊन गेलं का? दाखवायला फक्त चौकातले पुतळे उरतील, महाराजांचा समृद्ध इतिहास उरणार नाही.
आपण जगलं पाहिजे पोरांनो. आपण त्या त्या रक्तगटाची पिढी आहोत, त्यासाठी आपण स्वतःच समर्पण दिलं पाहिजे. या महाराजांच्या इतिहासातनं काय घ्या अगर न घ्या, महाराजांनी तुम्हाला आम्हाला एक गोष्ट शिकवली, ती म्हणजे संयम. संयम, प्रचंड संयम. अहो ज्यावेळी अफजल खान आला, ज्यावेळी तो या शेकवाडी घाट माहित असेल तुम्हाला, नागज मार्गे तो प्रतापगड प्रतापगडाकडे निघाला. पण जात असताना तुम्हाला माहिती आहे, याच नागाच्या घाटात एक लढाई झाली शेकवाडीच्या जवळ. तिथं समाधी आहे, तुम्हाला बघायला मिळते, शहाजी शिंदेची समाधी. शहाजी शिंदे कोण होते? मिरजवरनं त्या अफजल खानाला रसद जायची आणि ती रसद तोडायचं काम पहिल्यांदा त्या शहाजी शिंदेंनी केलं. त्यांच्या पत्नीची आणि त्याच्या घोड्याची तिथं समाधी आहे. हे ज्यावेळी रसद जात होते, ज्यावेळी अफजल खान माय माऊलींची अब्रू लुटत होता, त्यावेळी महाराजांचा हात तलवारीला गेला नसेल का? ज्यावेळी शाहिस्ते खान महिलांची अब्रू लुटत होता, त्यावेळी महाराजांचा तलवारीला हात गेला नसेल का? नाही. संयम, संयम, संयम दाखवला महाराजांनी आणि दिलेलं संयमावरतीच महाराजांनी साम्राज्य उभा केलं. एकमेव राजा आहे ज्यानं सगळ्यात पहिल्यांदा नवीन गोष्टींचा शोध लावायला चालू केला. तुम्हाला माहितीये, छत्रपती शिवाजी महाराजांकडे जहाजं नव्हती. आमच्या कोळी बांधवांकडे नावी असायच्या. त्या नावीमध्ये एखादी तोप टाकली तर ती तोप बुडायची, नाव बुडायची, मावळे मारायचे. महाराजांना प्रश्न पडला काय करावं. महाराजांनी इंग्रजांना पत्र पाठवलं, कारण इंग्रजांकडे अशा नावे होतात की त्या नावामध्ये एखादी तोप टाकली तर तोफेचा गोळा पुढे पडायचा, पण नाव बुडायची नाही. महाराजांनी पत्र पाठवलं, एवढे एवढे पैसे घ्या आणि मला नाव द्या. इंग्रजांनी महाराजांना एक नाव भेट दिली. महाराजांनी ते नाव आणले. आदल्या दिवशी महाराजांनी नावाचं पूजन केलं, हार घातलं आणि नावाला महाराजांनी हळदी कुंकू लावलं. सगळ्या मावळ्यांना वाटलं महाराजांनी आता नाव आणले, मोठी जहाज आणले, आता जहाजामध्ये तोप टाकायची आणि जहाज समुद्रात घेऊन जायचं. एक एक मावळा म्हणायचा मी बसणार बरं का, एक मावळा म्हणायचा नाही का यंदा ही जहाज मी चालवणार बरं का. दुसरा दिवस उजाडला, सगळे मावळे उभा राहिले, म्या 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 जाणार. त्यावेळी महाराज आले आणि महाराज म्हणतात, मावळ्यांनो, मुंबईच्या कल्याणापाशी घटना घडली, मावळ्यांनो हे जहाज खोला, हे जहाज खोला. मावळ्यांना प्रश्न पडला, काल आणले आज खोलाला सांगा लागल्यात. खोललं, महाराजांनी पेन्सिलनं त्या जहाजाचं डिझाईन काढलं. कुठं कुठं नट आहे हे फक्त महाराजांना माहिती होतं. डिझाईन काढलं, चार दिवस झाले, महाराज म्हणले जहाज जोडा. म्हणला काय लावले, म्हणला काल जोडा म्हणत्यात आज तोडा म्हणत्यात. परत जहाज जोडलं. महाराजांनी डिझाईन तयार केलं. जगात पहिल्यांदा एका जहाजेवरती सहा तोफा बसतील, सहा तोफ्याबरोबर सहा तोफ्याचे गोळे समोरच्या शत्रूवरती आक्रमण करतील, असं जहाज महाराजांनी अवघ्या दीड महिन्यात तयार केलं. त्या जहाजाचं नाव संगमरी जहाज. महाराजांचं हे जहाज समुद्रात उतरलं. अरे इंग्रजांना कळायचं बंद झालं. इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, राजे तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला गिफ्ट देता का? महाराज म्हणले आमच्याकडे तसलं काय देणं घेणं होत नसतंय.
आज एक मोबाईल काढा, मोबाईलवरती सर्च करा गुगलवरती, the father of Indian Navy, एकच नाव येतं, छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला माहिती आहे, तिरुपती बालाजीला आपली लोक जातात. तुमच्या गावातली लोक गेले असतील तिरुपती बालाजीला. जगात पहिल्यांदा तिरुपती बालाजीला जीर्णोद्धाराचं काम जर कोणी केलं असेल तर ते महाराजांनी केले. सहा नोव्हेंबरला महाराज तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेले आणि तिरुपती बालाजीचं दर्शन महाराजांनी घेतलं. त्यावेळी काही पुजारी आले आणि महाराजांना म्हणतात, महाराज या मंदिराचं जीर्णोद्धार करायचं म्हणतोय, आमच्या तिरुपती बालाजीची एक साडी महाराज तुमच्या कोल्हापूरला जाते, महाराज एक काम करा, आम्हाला काहीतरी मदत करा महाराज. त्यावेळी महाराजांनी तिरुपती बालाजीच्या जो त्यावेळी आरतीचा खर्च होता, तिरुपती बालाजीच्या बाहेर जी कमान आहे, जी जुनी कमान आहे, ती कमान बांधण्याचे पैसे या मातीत जर पहिल्यांदा कुठल्या राजानं दिले असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेत. आजही बालाजीमध्ये जो महाप्रसाद मिळतो त्या महाप्रसादाची अन्नछत्राची सुरुवात त्या मातीत जर पहिल्यांदा कुणी केलं असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी केले.